माझा आजचा दिवस कसा गेलाय ना हे मला कोणीही विचारू नका. माझ्या बत्तीस वर्षातला एवढा घाणेरडा दिवस माझ्या आयुष्यात गेला नाही, कारण रा- मला वाटतं लिस्ट जाहीर झाल्यानंतर तीन तासात पहिल्या शिवसेनेचा एक उमेदवार जाहीर झाला. त्याच्यानंतर माझ्या काकांना वाईट वाटलं की मी कसा मागे पडलो. एखाद दोन दिवसात त्यांचा पण उमेदवार जाहीर झाला. साहेब येत आहेत, हं? साहेब येत आहेत, त्याच्यामुळे ते मला पण लवकर आटपायला लागणार आहे. जमलेल्या माझ्या बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, पहिल्यांदाच मला असं बघत असाल ना तुम्ही? माझा आजचा दिवस कसा गेलाय ना हे मला कोणीही विचारू नका. माझ्या बत्तीस वर्षातला एवढा घाणेरडा दिवस माझ्या आयुष्यात गेला नाही, कारण राजसाहेबांची पहिली जाहीर सभा ही माझ्यासाठी आहे आणि मला त्याच्यात बोलावं लागणार आहे. त्याच्यामुळे ही भीती तुमची नाही आहे, तर मागे जे बसणार आहेत ना त्यांची आहे. अ, बावीस ऑक्टोबरला मला वाटतं आपल्या पक्षाची पहिली अ, लिस्ट आली. त्याच्यात मी अधिकृत उमेदवार म्हणून राजसाहेबांचा जाहीर झालो. त्याच्यानंतर जे चालू आहे ते माझं ऑटो पायलटवरच चालू आहे, कारण एवढे मुलाखती, एवढे भाषणं मी आयुष्यात कधी दिली नाही आहेत. मला वाटतं लिस्ट जाहीर झाल्यानंतर तीन तासात पहिल्या शिवसेनेचा एक उमेदवार जाहीर झाला. त्याच्यानंतर माझ्या काकांना वाईट वाटलं की मी कसा मागे पडलो. एखाद दोन दिवसात त्यांचा पण उमेदवार जाहीर झाला. तो उमेदवार जाहीर झाल्या झाल्या मी पहिला फोन हा संदीपजींना केला. तुम्ही आत्ता पण विचारू शकता, आमच्या संदीप देशपांडे सरांना केला, कारण मी बातम्या ऐकायला लागलेलो की कुठेतरी वरळीमधनं माघार घेतली तर आम्ही माहीममधनं माघार घेऊ, हे फक्त बातम्या येत होत्या. मला माहीत नव्हतं खरं आहे की खोटं आहे, पण पहिला फोन मी संदीपजींना केला की माघार घ्यायची नाही, आपण उतरलोय ते जिंकण्यासाठी आणि जिंकायचंच. आठवतं ना सर? त्याच्यानंतर मग माझ्या मुलाखती चालू झाल्या आणि मग त्रिकोणी एक लढत आहे, ते त्यांचे प्रश्न चालू झाले, त्रिकोणी एक लढत आहे, तुम्हाला काय वाटतं? हे त्रिकोणी नाही आहे, माझ्यासमोर एक तर पाच किंवा सहा उमेदवार आहेत, ते सहाचे सहाशे जरी असले तरी मला फरक पडत नाही, कारण माझा माहीमकरांवर विश्वास आहे.
कारण आता खूप सहन केलंय माहीमकरांनी. <clears throat> मी इकडे बत्तीस वर्ष राहिलोय. मी मला मी वेगळा फिरतोय, माझी मिताली माझी बायको माझ्यावर फिरते, माझी आई वेगळी फिरते, माझे सासरे फिरतात, माझी सासू फिरते, माझी आत्या फिरते, आम्ही सगळे वेगवेगळ्या ठिकाणी फिरतोय. आणि आम्ही मला वाटतं दुपारच्या जेवताना आम्ही भेटतो, कारण तेव्हाचा प्रचार बंद असतो. तेव्हा माझी आई मला एक गोष्ट सांगत होती की ती कोळीवाड्यात गेलेली आणि एका कोळी बांधवांनी तिला सांगितलं की ती मला वाटतं दुपार का संध्याकाळ होती, मला वाटतं ती त्या कोळी बांधवांनी सांगितलं की आमची आमच्या घरी हो पाणी नाही येते, आमची दिवाळीची पहिली अंघोळ नाही झाली आहे, त्याच्यामुळे त्याचं तुम्ही काय करू शकता का? हे मला ऐकल्यावर एवढं वाईट वाटलं. दोन हजार चोवीसमध्ये मुंबई ही दे मला वाटतं देशाची आर्थिक राजधानी आहे, तर त्या त्याहून माहीम एवढा सुसंस्कृत अभ्यासू असा परिसर म्हणून ओळखला जातो, त्याच्यात पाणी ही आपली समस्या आहे. आपण ह्या मुद्द्यांवर निवडणूक लढतोय. आपले पोलीस बांधव असतील, <clears throat> मला वाटतं एकदा त्यांची घरं जाऊन बघा, जे आपल्या मुंबईला सुरक्षित ठेवतात, जे आपल्या महाराष्ट्राला.